प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी धोत्रे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रदीप चव्हाण यांनी शासनाकडे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या तीन चार दिवसांपूर्वी सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पिकाचं नुकसान झालं. सर्वत्र जरी पाऊस झाला असला तरी कोपरगाव तालुक्यातील धोत्रे परिसरात ना भूतो ना भविष्य असा पाऊस झाला असून आजवरच्या सर्वात अधिक पाऊस झाल्याचं जुन्या जाणकार लोकांचं म्हणणं आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून ज्या घरात पाणी घुसलं अशा कुटुंबातील नागरिकांना युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना तसंच शिवबा प्रतिष्ठानच्या आणि सरपंच प्रदीप चव्हाण यांच्या वतीनं गावातून भाकरी आणि आमटी गोळा करून सलग चार दिवस जेवणाची व्यवस्था करण्यात आली. गेल्या वर्षी देखील तालुक्यात सर्वात जास्त पाऊस ब्राह्मणगाव आणि धोत्रे गावात झाला होता. त्यावेळी देखील त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी असं असताना मागील वर्षांची नुकसान भरपाई मिळाली नाही, त्यामुळे यावेळी असं होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त सरपंच प्रदीप चव्हाण यांनी केली आहे. या प्रसंगी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आता मी कांद्याचे बाजार वाढावा म्हणून कांदे ठेवलेले होते चाळीमध्ये. पुरं पाणी आलं, कांदे वाहून आलेले इकडं. आणि जवळजवळ सात ट्रॅक्टर कांदे होते. जवळजवळ आमची तीन लाखाची नुकसान झालेली आहे. आता हे कांदे तुम्ही बघू शकता, इकडं खाली पुरे वाहिलेले. इकडं पाणी डायरेक्ट गुडघे एवढं पाणी होतं तिकडं चाळीकडं. तिकडं तुम्ही पहा, तिकडं चाळीकडं पुरं पाणी होतं. आता शासनाने काहीतरी मदत करायला पाहिजे.
धोत्रे या गावचा ग्रामस्थ असून माझ्या शेतामधील सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत आणि हा भरघोस असा पाऊस झालेला आहे की आमच्या शेजारी पाजारी सगळे आमच्या गावातील बरेचसे नुकसानीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले. कांदे वाहून गेले, खताच्या गोण्या वाहून गेल्या, काही जनावरांना इजा झाली, माणसं पण धोक्यात होती, पण परमेश्वर कृपेने माणसं पण वाचले. हेच आम्ही परमेश्वराच्या प्रार्थना करतो आणि शासनाने होता होईल जितकी मदत देता येईल तितकी शेतकऱ्याची विचार करून द्यावी, कारण शा शासनाला छापखाना त्यांच्या घरचा आहे. काय नोटा हा कुठून बाहेर आणावा लागत नाही. आम्हाला माल विकल्यानंतर नोटा हे उपलब्ध करावं लागतात आणि माल शेतीमाल हा कमी भावात जातोय. आज कांद्याची परिस्थिती पाहिली तर आमच्या डोळ्यात पाणी येतं, शेतीचं पाहिलं तर डोळ्यात पाणी येतं. लेकरा बाळांचं आम्ही करायचं काय? आम्ही या स्थितीमध्ये आज कसं तरी अपेक्षेने जगून आहोत की पाऊस उघडेल, चार दोन दाणे आम्हाला सोयाबीनची मिळतील, बाकीचे पिकांचं थोडंफार हे होईल. ऊसं पडलेले आहेत, जागोजागी बरेचसे नुकसान झालेले आहेत. गावातही पाण्याने थैमान माजवलं होतं आणि या अशा बिकट प्रसंगी शासनाने होईल तिथपर्यंत आम्हाला मदत करावी, ती बी भरघोस करावी की जेणेकरून अन्नदाता हा नाराज होणार नाही, हीच अपेक्षा मी शासनाकडे व्यक्त करतो. जय हिंद, जय.
रामराव बाबासाहेब जामदार. आमच्या चाळीमध्ये अचानक पाऊस आल्यामुळं कांदे आमचे होऊन गेले. आता आम्ही काय करायचं? इथून पुढं शासनानं सरसकट आम्हाला हे करून घ्यावा. आता कांदे सगळं होऊन गेलेले आमचे कांदे. आम्हाला सरकारनं सरसकट भरपाई द्यावं. लाखो रुपयाचं आमचं नुकसान झालेलं आहे. खताच्या गोण्या होत्या त्यासुद्धा होऊन गेलेल्या आहे.
डुबलेले आहे आमच्या तीन दिवसापासून, त्याला मोड फुटलेले आहे. तरी सरकारने तातडीने लक्ष देऊन पंचनामे न करता आम्हाला सरसकट मदत द्यावी, आमची हीच विनंती सरकारला.
नुकसानग्रस्त शेतकरी तसंच सरपंच प्रदीप चव्हाण यांनी शासनाकडे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
मागच्या वर्षी कोपरगाव तालुक्यात फक्त दोन गावामध्ये अतिवृष्टी झाली होती, ब्राह्मणगाव आणि धोत्रा. मागच्या वर्षी आमदार साहेब येऊन गेले, तालुक्याचे आमदार येते, त्यांनी सांगितलं होतं का पंचनामा करा. आम्ही तलाठी बोलून अर्जंटमध्ये पंचनामे करून घेतले. पंचनामे केल्यानंतर मदत जाहीर झाली. मदत जाहीर झाल्यानंतर लिस्ट लागली आमच्याकडे. लिस्ट लागल्यानंतर आम्ही ते गोरगरीब ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं त्यांचे आम्ही डॉक्युमेंट परत तीनदा गोळा करायला लावले. पाच पाच हजार रुपये जाहीर झाले असं डिक्लेअर केलं, एक रुपयाही मिळाला नाही. तीच परिस्थिती यावर्षी झालेली. निश्चित जर आम्हाला तोंडाला जर पाणी पुसत असेल, पंचनामे करायचे, निघून जायचं, त्याचा पाठपुरावा कोणी करायचा? आम्ही तहसीलदारपर्यंत जाऊ शकतो, प्रांतापर्यंत जाऊ शकतो, शासनापर्यंत जायचं कोणाचं काम आहे? तालुक्याच्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, हे आज सरपंचाचं काम नाही. यावर्षी आता त्या दिवशी त्यांनी येऊन बाईट दिली धोत्र्यामध्ये का सरसकट मदत जाहीर करणार. आज रोजी कृषी अधिकारी, ग्रामसेवक प्रत्येकाच्या वावरामध्ये हिंडू राहिले. आता ऐंशी टक्के वावर असं की तिथं जाताच येणार नाही. सरसकटचा अर्थ काय का ऑफिसमध्ये बसून जेवढे खातेदार त्यांना डायरेक्ट सरसकट मदत जाहीर केली पाहिजे. त्याच्यामुळं.
या झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना शिवबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा सरपंच प्रवीण चव्हाण, भगानाना चव्हाण, उपसरपंच भाऊसाहेब गागरे, ग्रामपंचायत सदस्य नामदेव चव्हाण, भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष किरण अण्णा चव्हाण, राहुल गागरे, विजय जामदार, संजय जामदार, शामराव जामदार यांनी विशेष मदत कार्यात सहभाग नोंदवला आहे. या बातमीसोबत आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.